नमस्कार. दे आसराच्या yashaswi udyojak च्या सर्व माझ्या सहकारी मित्रमैत्रिणींना माझा नमस्कार. उद्योजक होणं हे तसं फार अवघड काम असतं. उद्योजक होणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये कुठंतरी सॅक्रिफाईस करण्याची एक भूमिका आपली असली पाहिजे, मानसिकता आपली असली पाहिजे आणि तीच मानसिकता कुठंतरी आपल्या या मराठी उद्योजकांमध्ये मला कमी दिसते. आणि म्हणूनच उद्योजक नेमकं आपल्याला का व्हायचं आहे ह्याचा विचार आपण सगळ्यांनी सगळ्यात पहिले तर केला पाहिजे आणि त्या मानसिकतेमध्ये जाण्याचा प्रयत्न आपण केला पाहिजे. नोकरी मिळत नाहीये म्हणून उद्योजक व्हायचं आहे किंवा आर्थिक स्वातंत्र्य पाहिजे किंवा कामामध्ये स्वातंत्र्य पाहिजे म्हणून उद्योजक व्हायचं आहे, की समाजातला एखादा प्रश्न शोधायचा आहे, त्या प्रश्नावर आपण काहीतरी एखादं उत्तर शोधायचं आहे आणि त्या उद्योगा उत्तराच्या माध्यमातून व्यवसाय मोठा करायचा आहे आणि नोकरी मागणारा होण्यापेक्षा नोकरी देणारा व्हायचं आहे म्हणून उद्योजक व्हायचं आहे. या सगळ्या मानसिकतेचा विचार करणं मला असं वाटतं की उद्योजक व्हायचं ठरवण्याच्या आधी अत्यंत गरजेचं आहे. कारण मी पाहतो नोकरीतही तीच अडचण आहे आणि उद्योजकतेमध्येही ती अडचण आहे. नोकरीमध्येही आज बघतो की एखाद्या मुलाला किंवा मुलीला जर बँकेमध्ये, खाजगी बँकेमध्ये नोकरी लागली आणि मंथ एंडचं प्रेशर जर त्यांच्यावर आलं तर ते मुलं मुली दुसऱ्या महिन्यामध्ये लगेच जॉब स्विच करण्यासाठी प्रयत्न करत असतात. आणि तीच परिस्थिती मी उद्योजकतेमध्येही पाहतो की थोडंही प्रेशर आलं की लगेच माणूस डिप्रेशनमध्ये जातो आणि बॅकफुटला जातो. हे उद्योजकतामध्ये चालत नाही. उद्योजक होत असताना अनेक खडतर प्रवास तुम्हाला करण्याची तयारी तुमची असली पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपण उद्योजक होऊ शकतो. आणि जोपर्यंत आपल्या उद्योगामध्ये आपण काही नाविन्य आणत नाही तोपर्यंत तो उद्योग वाढू शकत नाही असं माझं ठाम मत आहे. कारण आपण पाहतो की खूप मोठे प्रश्न आज आपल्या अवतीभोवती आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला दिसत असतात, पण ते प्रश्न सोडवण्याच्या ऐवजी एखादा माणूस यशस्वी झालाय त्याच्याच उद्योगाचं कट कॉपी पेस्ट करून आपण व्यवसाय चालू करावा ही जी मानसिकता आपली आहे मला असं वाटतं ती चुकीची आहे. काहीतरी इनोव्हेशन, काहीतरी नवीन आपल्या व्यवसायामध्ये असलं तरच तो व्यवसाय बहरतो, मोठा होतो आणि आपल्यालाही फार मोठी संधी त्या माध्यमातून निर्माण होत असते.